हॅलो, गुड मॉर्निंग. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. आज आहे सॅटर्डे आणि नक्ष आणि माझी दोघांचीही सुट्टी आहे. तर आम्ही असा विचार केला की 2 दिवस
आम्ही चाललो शिर्डीला शिर्डीला.
<laughs> नक्षने सांगितलं 2 दिवस सुट्टी आहे म्हणून आम्ही असा विचार केलेला आहे की शिर्डीला आपण दर्शन घ्यायला जाऊया. तर वाजले आहेत आता सकाळचे 6 आणि आम्ही निघतो. झालं ऑलमोस्ट सगळं रेडी आहे आमचं. मी उठलेली आहे 4 वाजता, कारण दुपारचा लंच घेतलेला आहे बरोबर. कसं आहे ना, बाहेर तर मिळतं पण हेल्दी असं जेवण आणि घरचं जेवण मिळणं पॉसिबल नसतं बाहेर गेल्यावर. म्हणून मला जितकं शक्य आहे तितकं मी घरून घेण्याचा प्रयत्न करते. तर मी सकाळचा नाश्ता आणि हा हे बघा इथे आहे नक्ष. हाय.
घरांच्याने बाहेर चाललेले रात्री.
मी नाश्त्याला बनवून घेतलेला आहे सँडविच आणि नक्षसाठी ऑब्व्हियसली मॅगी, ती मॅन्डेटरी असते आमच्या प्रत्येक ट्रिपमध्ये. नक्षसाठी ती मी घेतेच बनवून. आणि दुपारचा लंच बनवून घेतलेला आहे. तर 4 वाजता उठलेली, सगळं आवरताना सगळं होईल झालं, पॅक केलं. त्याच्यानंतर भांडी होती ती काढली, थोडी साफसफाई करून घेतली आणि मी रेडी झाली. तर 6 वाजले आहेत आणि नक्ष पण रेडी झालेला आहे, नक्ष पप्पा पण रेडी झालेले आहेत. आणि ही ट्रिप वन डे बिफोरची आहे. तर संध्याकाळी लेट आल्यानंतर जेवण वगैरे सगळं बनवून लेट झाला आणि ही रात्री 11 वाजता माझी पॅकिंग सुरू आहे. सकाळी निघायचं आहे त्यासाठी. आणि माझ्याबरोबरच नक्षी पण पॅकिंग सुरू आहे. तर इथे तुम्ही बघू शकता नक्षी पॅकिंग कसली आहे ती. तर फायनली आपण निघालेलो आहोत आणि इथे आहे नक्ष, नक्षी पप्पा आणि मी. तर चला, तर नक्षसाठी बनवलेली आहे मॅगी, जी आमच्या ट्रिपमध्ये मॅन्डेटरी असते, कारण त्याला आवडते. तर फिरायला जातो तेव्हा त्याच्या आवडीचं सगळं झालंच पाहिजे. आणि आमच्यासाठी बनवून घेतलेले आहेत सँडविचेस. तर अननेसेसरी बाहेरचं तेलकट वडापाव खाण्यापेक्षा घरचं घेतलेलं नक्कीच चांगलं, नाही का? तर उठलेली मी 4 वाजता, लंच पण बनवून घेतलेला आहे, नाश्ता पण बनवून घेतलेला आहे, कारण लवकर निघायचं होतं, 5 वाजता निघायचा प्लॅन होता, पण काही रिझनमुळे नाही झालं, लेट झालो आम्ही. तर मग आता निघालेलो आहोत आम्ही. वाजले आहेत 6:45 आणि पहिल्यांदा जाऊया त्र्यंबकेश्वरला, तिकडे दर्शन घेऊया. लवकर निघालो तर कसं दर्शन पण पटापट होते आणि मग सगळीच गोष्टी लवकर होतात, म्हणून लेट झालो आहोत. आणि इथे बघू शकता की नक्षचा नाश्ता सुरू झालेला आहे. त्याला भूक लागलेली आहे, तो तर त्याने मॅगी खायला सुरुवात केलेली आहे इथे. आणि बाहेर वेदर खूप छान झालेलं आहे, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. पाऊस आणि त्यामध्ये हिरवळ आणि असा हायवेवर लॉंग ड्राईव्ह, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे इथे. आणि जरा मध्ये गाडी बाजूला लावून आम्ही इथे ब्रेकफास्ट करून घेतला. तर हे होते सँडविच मी बनवलेले आणि इथे होती नक्ष मॅगी. नक्षने ऑलरेडी खाल्लेली आहे, हे अजून थोडीशी होती ती वेगळी मी करून घेतलेली. सँडविच घेतलेले आहे ते थोडे सॉगी होऊन गेले कारण लेट केला आम्ही नाश्ता करायला. तर एकदम हेल्दी सँडविच होते हे. त्यामध्ये मी टाकलेलं कॉर्न, गाजर, बीट, त्यानंतर काकडी, त्यानंतर शिमला मिरची, कांदा, टोमॅटो असे सगळ्या जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या भाज्या टाकून हा सँडविच बनवलेला. एकदम हेल्दी व्हर्जन होता हा आणि खूपच टेस्टी झालेला. तर चला आता आपण पुढच्या ट्रिपकडे वळूया. आणि दरवर्षी तसे आम्ही सगळी फॅमिली जातो. अजिंक्य, विहा, हर्षदा, आई, अण्णा सगळे असतात, पण यावेळेला आम्ही तिघंच आहोत कारण हर्षदा प्रेग्नेंट आहे. मग अजिंक्य यायला तयार नव्हता, आई अण्णा पण नाही. मग आता आम्ही यावेळेला आम्हीच आलेलो आहोत. चला निघूया आणि स्टे ट्यून पुढच्या ब्लॉगसाठी, पुढच्या व्हिडिओसाठी. आणि इथे नाश्ता झालेला आहे आणि नक्षला आलेली आहे झोप. आपण on the way to Trimbakeshwar आहोत आणि 20 मिनिटं आहेत अजून, पण बघू शकता वातावरण किती निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे. असे डोंगरांवर पूर्ण ढग उतरलेले आहेत. खूप छान असा वातावरण आहे. फायनली आपण पोहोचलेलो आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये. बघू शकता, तुम्हाला दिसतोय का कळस यामध्ये? आणि खूप जोराचा पाऊस आहे. आमच्याकडे दोनच छत्र्या आहेत. तर हळूहळू आम्ही निघालेलो आहोत पार्किंग करून. तर नंतर मग जास्त पाऊस आल्यानंतर आम्ही एका साईडला जरा थांबलो आहोत इथे.
दर्शनाला गेल्यानंतर तिथे काही सिक्युरिटींनी सांगितलं की दर्शनाला एक 5 ते 6 तास लागतील, म्हणून आम्ही VIPचे पास घेण्याचं ठरवलं. तर आलेलो आहोत, त्याच्यासाठी पण लाईनच आहे. आणि आल्यानंतर सर्वात प्रथम घ्यायचं आहे आपल्याला कळसाचं दर्शन. आणि इथे आता आम्ही लाईनला जात आहोत. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, कारण खूप जोराचा पाऊस आहे इथे. आणि इथे आम्ही आलेलो आहोत लाईनमध्ये. आणि इकडे तुम्ही बघू शकता की VIP साठी पास काढून पण किती लांब गर्दी आहे. ही सगळी VIP ची लाईन आहे आणि जवळ आलेलो आहोत आम्ही. हे आहे मंदिर, पूर्ण मंदिर दिसत आहे. आणि ही जी लाईन आहे बघू शकता तुम्ही मंदिराच्या जवळून ही पूर्ण. आणि आम्ही इतके लांब आहोत अजून. हा जो मंदिर आहे हा काळ्या दगडांनी बनवलेला आहे. आणि या मंदिराची एक विशेष गोष्ट ती अशी आहे की हा जो ज्योतिर्लिंग आहे त्याच्या आतमध्ये 3 शिवलिंग आहेत जे ब्रह्मा विष्णू महेशला दर्शवतात. तर ह्या फोटोमध्ये आहे म्हणून मी ही क्लिप घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे पहिल्यांदा गेल्यानंतर नंदीच्या पाया पडायचं असतं आणि जे काय आपण घेऊन जातो फुलं, नारळ वगैरे सगळं ते इथेच द्यायचं असतं, कारण मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला दर्शन देत नाही, आपल्याला काचेतून देवाचं दर्शन घ्यायचं असतं. आणि इथे आता आम्ही जवळजवळ पोहोचलेलो आहोत आणि खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आमचं. नंतर आतमध्ये कुठेही व्हिडिओ करण्यास मनाई होती म्हणून आम्ही दर्शन घेऊन डायरेक्ट बाहेर निघालो. आणि हा आहे पूर्ण मंदिर, दर्शन झालेलं आहे. आणि ही सगळी दुकानं जेव्हा आम्ही निघत होतो तेव्हा मी घेतलेली आहे. सगळं इथे मिळतं, देवाचं साहित्य, पेढे. आणि खूपच पाऊस आहे बघा, आम्ही आता निघालेलो आहोत. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत आता शिर्डीकडे. त्र्यंबकेश्वरला दर्शन झालेलं आहे. दर्शनाला तासभर लागला आम्हाला फक्त. VIP passes काढले आम्ही, पण तरीही VIP ला पण लाईन होतीच. तर आणि मेन आरती पण होती, तर आरती पण मिळाली आम्हाला आणि मस्त दर्शन झालं एक तासामध्ये. आणि मेन माहिती आहे का मला ना, तो जो त्र्यंबकेश्वरची पिंडी आहे ना, जी शंकराची पिंडी म्हणतात, त्याच्यामध्ये आहे ना ते तीन लिंग आहेत असं म्हणतात की ब्रह्मा, विष्णू, महेश असं तीन लिंग आहेत. मी फोटो तुम्हाला टाकेन याच्यामध्ये. तर ते मला दर्शन करणं म्हणजे मी असा विचार केलेला होता की मी जाईन ना तर मला ते बघायचं आहे. आणि नॉर्मली कसं असतं की आपण जेव्हा जातो तेव्हा पूर्ण ते शृंगार केलेलं असतं पिंडीचं. तर पण जेव्हा आम्ही गेलो ना त्यावेळेला नेमकीच ते सगळं काढलेलं आणि म्हणजे सगळं म्हणजे हे करायला लावलेलं, देवाची आंघोळ करायला लावलेली, तर ते सगळं काढायला लावलेलं. आणि आम्ही तिथे गेलो दर्शन घ्यायला आणि समोरच पूर्ण ते तीन यांचं दर्शन झालं. इतकं सुंदर दर्शन झालं ना, खूप छान. आणि पाऊस खूप आहे, प्रचंड पाऊस आहे इकडे. खूप भिजलोत आम्ही, खूप. म्हणजे एक छत्री आणलेली, दोन छत्री आणलेले तरी पण भिजलो, कारण गेल्यापासून ते निघेस्तोवर म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्ये पाणीच पाणी आहे. कालच आम्ही न्यूजमध्ये बघितलेलं की खूप ठिकाणी पूर वगैरे झालेला आहे. पण आता ठरलेलं तर आम्ही विचार केला की जाऊन तर बघूया, जर असेल पाऊस तर फिरूया तिथं म्हणजे जर कुठे पाऊस असेल तर मधून फिरूया आपण. पण पोहोचलो, पण पाऊस खूप होता त्याच्यामुळे भिजलो, पण दर्शन एकूण खूप छान झाला. तर आता आम्ही निघालो आहोत शिर्डीला आणि शिर्डीला आता पोचायला आम्हाला वाजणार आहेत, टायमिंग दाखवतोय एक 3:45चा. लंच काही झालेला नाही, पण काय मध्ये चटरपटर खाल्लेला आहे, तर एवढं काय जेवायची लगेच आवश्यकता वाटत नाही. तर आमचा असा विचार आहे की पहिले आपण हॉटेल रूम बघूया आणि पहिले चेक इन करू आणि मगच जेवूया. बघूया, जर वाटलं तर मध्ये पण जेवू शकतो. तसं काय मी लंच तर मी कॅरी केलेला आहे. भेंडी आणि चपाती, चपाती नाही सॉरी, भाकरी आणि भेंडीची भाजी आणलेली आहे. तर भूक लागली तर मध्ये गाडीमध्ये पण खाऊ शकतो, आणि जर नाही पोचलोच तर मग पहिल्यांदा रूम बघूया. आणि काय नाही, चला आता जाऊया आपण साईबाबांना भेटायला.
आणि त्यानंतर इथे रस्त्यात आम्हाला दिसलेली आहे कावड यात्रा. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 3, तर अजून पोचायला 1 तास आहे, पण लंचचा टाइम निघून गेलेला आहे, म्हणून आम्ही गाडीतच लंच करायचं ठरवलं. तर इथे मी आणलेली आहे तांदळाची भाकरी, भेंडीची भाजी आणि काकडी कापून आणलेली. तर असा हा होता आमचा लंच. नक्षने नाही केला, आम्हीच दोघांनी केला. आणि आता शेवटी फायनली पोचलेलो आहोत आपण शिर्डीमध्ये. आणि आल्यानंतर रूम पण घेतलेली आहे आणि ही आहे रूम आमची. थोडीशी रूम टूर देते तुम्हाला.
तर इथे आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा राईट हँड साईडला छोटीशी पॅन्ट्री दिलेली आहे तुम्हाला की स्वतःची स्वतःला आपल्याला कॉफी चहा जर बनवायचा असेल तर बनवू शकतो. इथे दिलेले आहे टॉवेल आणि एक किटली दिलेली आहे. इथे नक्ष आणि मी आहे. त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला आहे वॉशरूम. तर छान रूम आहे आणि इथे आम्हाला काही शॉवर जेल, शॅम्पू, हँडवॉश असं सगळं दिलेलं आहे. त्यानंतर इकडे पुढे आल्यानंतर हा आहे टीव्ही टेबल आणि दोन पाण्याचे बॉटल पण त्याच्यामध्ये आहे इन्क्लूड. आणि इकडे आहे आमचा बेड, चांगला किंग साईज बेड आहे, तर आमच्या तिघांसाठी पुरेसा आहे हा. आणि इथे आपल्याला काय नाश्ता चहा करायचा असेल तर एक टेबल आणि दोन खुर्च्या आहेत. त्यानंतर एक मोठी विंडो आहे इथे. छान आहे. याच्या आतमध्येच रेस्टॉरंट पण आहे, तुम्ही आतमध्ये मागूही शकता, बाहेरही जाऊ शकता. तर अशी काहीशी आहे आमची रूम. आणि आता तर काय आम्हाला यायलाच इतका उशीर झालेला आहे, सकाळी लगेच निघायचं आहे. तर बस आपल्याला एवढा पुरेसा आहे रूममध्ये.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6 आणि आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी. तर झालेलो आहोत रेडी. नक्ष आणि नक्षप्पा निघाले पुढे. तर चला तिथे आता मला जितकं शक्य होईल तितकं शूट करेन, बाकी तर बघू काय ते शिर्डीला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर जाऊया बाबांच्या दर्शनाला. येताना जर मग पाऊस वगैरे असला मग चला.
दर्शनाला आल्यानंतर बिलकुलच आम्हाला शूटिंग करायला जमलेलं नाही. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, मोबाईल अलाउड नव्हता. मोबाईल इथे जमा करून जायचं होतं, तर ते आता आम्ही घेतलेले आहेत आणि निघालेलो आहोत डिनरसाठी. आणि दर्शन हे खूप छान झालं. VIPच घ्यायला लागलं इथेही, कारण खूप जास्त गर्दी होती. तर नंतर आम्ही इथे आलेलो आहोत डिनरसाठी. तर
कसं आहे?
आणि झालेला आहे डिनर. आता आम्ही निघत आहोत आम्ही रूमकडे. आणि हे तुम्ही बघू शकता, खूपच व्हायब्रंट असा इथे वातावरण होतं, खूप छान असं होतं. तर आणि डिनरही खूप छान होतं. तर आम्ही असं डिसाईड केलं की सकाळी आपण नाश्त्यासाठी पण इथेच येऊया. आणि आलेलो आहोत आमच्या हॉटेलवर. तर इथे नक्षप्पा नक्षला काय म्हणाले, तर नक्ष थोडा रागामध्ये आहे, तर तो पुढे पुढे चाललेला आहे. आणि हा आहे हॉटेलचा रिसेप्शन पार्ट. तर इथे खूप सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. साईबाबांची एक फ्रेम आहे जी खूप सुंदर आहे. आणि नक्षचा फुगा झालेला आहे आणि आल्यानंतर त्याला हे खायचं आहे. हे दिलं की मग तो खुश. त्याला एक मील आणून दिलेला आहे.
तर आलेलो आहोत आता आम्ही रूमवर. गेलेलो, दर्शन घेतलं, त्यानंतर जेवलो आणि मग आलो रूमवर. पण सगळं खाऊन पण नक्षचं पोट भरलं नाही, तर त्याला खायचं होता मॅकडॉनल्ड्समध्ये काहीतरी. तर आम्ही गेलेलो ते आणण्यासाठी. 11:15 वाजता शिर्डीच्या रस्त्यांवर फिरत होतो आणि मग ते आता आणलेलं आहे आणि नक्ष मग ते आता एन्जॉय करणार आहे. तर काही नाही, that's all about the day. असा होता आज आमचा दिवस. आणि बघूया उद्याला आपण कुठे कुठे जाणार आहोत. तर स्टे ट्यून्ड, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching and bye bye.